नाही केलं हो?
रुक्मिणी,
देहांत प्रायश्चित्त घ्यायला लावलंय मला. शब्द ऐकला, अंग थरथर कापायला लागलं रुक्मिणी मातेच. हातातला पाण्याचा टेंबा धरणीवरती पडावा तांब्या माय बाप.
धनी, देहांत प्रायश्चित्त एकट्यानं घ्यायचं नाही, मग मी सुद्धा तुमच्या बरोबर येणार.
रुक्मिणी, लोक म्हणतात बाप गेल्यावरती आईची सावली लेकराच्या डोक्यावरती असावी रुक्मिणी,
पण नाही ऐकलं. वक्ते बाबा सांगतात पहाटेच्या 3 वाजल्या 3 आणि विठ्ठल पंतानं सिद्धबेटाकडे तोंड केलं.
ए सिद्धेश्वरा, या आभाळाच्या खाली तुझ्या शिरेवरती टाकून चाललो माझी 4 लेकर. मी असताना समाजानं लेकराला कधी इंद्रायणी शिवू दिली नाही सिद्धेश्वरा,
पण मी गेल्यावरती त्याचं पालन पोषण तू करायचं सिद्धेश्वरा. बापाचं काळीज घराच्या बाहेर निघून गेलं, पण आईचं काळीज मात्र जायला तयार नव्हतं.
रुक्मिणी मातेच्या डोळ्यात पाणी वाहू लागलं माय बाप. समोर झोपलेल्या 12 वर्षाच्या निवृत्ती दादाच्या डोक्यावर हात फिरवला.
10 वर्षाची माऊली झोपलेली आहे माय बाप. रडते रडते रुक्मिणी माता आई आहे हो. 6 वर्षाची मुक्ताबाईची मूर्ती पाहिली, अजून तिला आई नीट म्हणता येत नव्हतं. लक्ष द्या.
निघाली उंबरट्याच्या बाहेर उजवा पाय टाकावा, पण डाव्या पायाला उजव्या पायाला सांगावा, ए रुक्मिणी, अगं वेडी झालीस, आई बाप असताना जगू दिला नाही,
आई बाप नसताना जगू देतील का ग? पळत आली हो. मुक्तीला उचललं आणि छातीशी लावलं.
रडता रडता पतीला हाक मारली, अहो देहांत प्रायश्चित्त घ्यायला निघालोय, कुठल्या गावाला निघालो नाही.
12 वर्षाचा निवृत्ती त्याला सांगून जाऊ, नाहीतर अख्खा आयुष्य लेकर आपल्याला शोधण्यात घालवतील. हे निवृत्ती दादाला उठवलं रे. रडणारे आई बाप पाहिले.
का रडता बाबा, का रडते आई, मारलं कोणी?
नाही निवृत्ती, मारलं नाही रे. समाजानं देहांत प्रायश्चित्त घ्यायला लावलं तुझ्या बापाला,
पण एकट्याची चुकी नाही, मला जायचं त्यांच्यावर.
शब्द ऐकला आणि निवृत्ती दादा आईच्या गळ्यात पडला. ए आई, ए आई,
अगं तू गेल्यावरती कुणाला आई म्हणावं ग?
निवृत्ती, आजपासून ज्ञानोबा माऊलीचा सांभाळ तू कर, आजपासून सोपान दादाचा सांभाळ तू कर.
हे 6 वर्षाची मुक्ती आहे माझी, तिला अजून आई म्हणता येत नाही.
कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडू देऊ नकोस. आणि पहाटेच्या 3 वाजता देहांत प्रायश्चित्त झालं. ए जेवढा त्याग विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेनं केला त्याच्या कितीतरी पटीनं त्याग माझ्या निवृत्ती दादानं केला.
आई बाप गेल्यावरती पहाटेच्या 3 वाजता तुळशीला पाठ लावली निवृत्ती दादानं. सकाळच्या 7 वाजेपर्यंत डोळ्यातनं पाणी वाहत.
7 वाजता ज्ञानोबाला जाग आली. रोज बाबा दिसायची देवपूजा करताना,
रोज आई दिसायची झालोट करताना, पण आज आई दिसना, बाबा दिसना.
पण रडणारा निवृत्ती दादा पाहिलं. दादाच्या खुशीत घुसली ज्ञानोबा. ए दादा,
का रडतो दादा? अरे कुठे गेले आपले आई बाबा?
ते पेटून उठला तिन्ही जगाला लागली आगे, नसे आसरा नसे निवारा, सांग कुठे शोधून आई गेली बाबा गेला, आई गेली बाबा गेला, आई गेली बाबा गेला, आई गेली बाबा गेला. कुठे विठ्ठला माय बापा.
ए दादा, अरे कुठे गेले आपले आई बाबा? 10 वर्षाच्या ज्ञानोबाचा हात हातात घेतला निवृत्ती दादा. ए ज्ञानोबा, आपले आई बाबा देवाच्या घरी गेले रे. ए दादा, अशी कशी गेली आपले आई बाबा? रडू नकोस माऊली, मी तुला आई बापाची माया देतो रे. 6 वर्षाच्या मुक्ताबाईला जाग आली रे. डोक्याची केस विस्कटलेली होती, अंगावरची फ्रॉक फाटलेली होती माझ्या मुक्ताबाईची. रोज उठल्यावरती परत परत जायची आणि आईचा पापा घ्यायची माझी मुक्ताबाई. रोज उठावं, रोज उठावं आणि आईच्या मांडीवरती जाऊन मुक्ताबाईनं. आज आई दिसना, बाबा दिसना, रडते माझी मुक्ता, पण बाहेर रडणारा माझा दादा ऐकला रे. ए निवृत्ती दादा, ए ज्ञानोबा, का रडता रे? मुक्ताबाई, आपले आई बाबा गेले मुक्ता. ए निवृत्ती दादा, कुणाला आई म्हणू कुणाला बाबा म्हणू सांग रे. मी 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 आणि आई बापाला जाऊन आपल्या. मुक्ता, आता आई बाबा परत कधी येणार नाहीत ग. हे 10 वर्षाच्या ज्ञानोबानं मुक्ताबाईला आपल्या कडेवरती घेतलं, डोक्यावर हात फिरवला मुक्ताबाईच्या. ए मुक्ते, आजपासून हा ज्ञानोबा तुला आईची आणि बापाची माया दिल रे. दादा हो, माझे ज्ञानोबा फक्त मुक्ताबाईचे मायबाप नाही झाले रे, तर ज्ञानाबाई अनाथाची ज्ञानाबाई माझी अनाथाची माई झाली मायबाप. माझे ज्ञानोबा फक्त मुक्ताबाईचे मायबाप नाही झाले, तर अख्ख्या विश्वाचे मायबाप झाले. ए ज्या ज्ञानोबा याच्या झोळीमध्ये शेण टाकावं, ज्या मुक्ताबाईच्या झिंजाला धरून पाठीमागं ढकलावं, ज्या विठ्ठल पंत आणि रुक्मी मातेला देहांत प्रायश्चित्त समाजानं घ्यायला लावावं, अशा ज्ञानोबाला तुम्ही आम्ही काय दिलं आणि माझ्या ज्ञानोबानी समाजाला काय दिलं? लक्ष द्या, कधीतरी विचार करा. गुडघा फुटला माऊलीचा, हातातली झोळी टरा टरा फाटली, सगळं पीठ मातीत कालवलं, पण माऊलीनं मात्र समाजाची सेवा कधी सोडली नाही. आणि मग मायबाप तुकोबा रायाला प्रश्न विचारला, का हो तुकोबा, तुम्ही ज्ञानोबा रायाचं एवढं कौतिक सांगता, मग सांगा ना तुकोबा, माझ्या माऊलीला माऊली का म्हणतात, माझ्या ज्ञानोबाला आई का म्हणतात? बरं आई म्हणतात तर माझे ज्ञानोबा आईसारखं प्रेम लेकरावरती कसं करतात? 750 वर्षापूर्वी इंद्रायणी नदीच्या काठावरती सिद्ध बेट आहे
आणि त्या सिद्ध बेटावरती विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता, लक्ष द्या,
विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेच्या पोटी 4 लेकरं जन्माला आले.
निवृत्ती दादास, ज्ञानोबा माऊली, सोपान काका आणि मुक्ताबाई. आता लक्ष द्या,
निवृत्ती दादा 12 वर्षाचं, ज्ञानोबा 10 वर्षाचे, सोपान काका 8 वर्षाचे
आणि मुक्ताबाई माझी 6 वर्षाची.
ए समाजानं बहिष्कार टाकला माझ्या विठ्ठल पंतावर. ज्यानं संन्यास घेतला त्यानं गृहस्थी व्हावं
मान्य नाही समाजाला. आणि वाळीत टाकलं घरात मायबाप. सिद्ध बेटाच्या समोर इंद्रायणी नदीच्या काठावरती झोपडं बांधलं माझ्या विठ्ठल पंतानं. ए काय असतं रे दातृत्व संताचं, सांगून जातो ऐक.
झोपडं बांधलं मायबाप, इंद्रायणी नदीच्या काठावरती चारी भावंड गेली तर कधी जाऊ दिलं नाही, विठ्ठलाच्या मंदिरात गेलं तर कधी जाऊ दिलं नाही, पोट भरण्यासाठी मधुगिरी मागायला एखाद्याच्या दारात जावं तरी कधी जाऊ दिलं नाही.
एक दिवशी रडता रडता
रुक्मिणी मातेनं विठ्ठल पंताला सांगितलं, पंत किती दिवस जीवन जगायचं असं, आपलं आयुष्य गेलं,
पण आपल्या लेकरांसाठी एकदा त्यांच्याकडे जाऊन न्याय मागा.
ए सकाळच्या 7 वाजता विठ्ठल पंत इंद्रायणी नदीच्या काठावरती उभा राहिले.
सगळे ब्रह्मवृंद त्या ठिकाणी आले होते. देवा
कृपा करावं, चूक झाली आमची, आजपर्यंत आम्हाला वाईट टाकलं, आजपर्यंत आम्हाला इंद्रायणीला हात लावू दिला नाही,
आजपर्यंत सिद्धनाथाच्या मंदिरात कधी जाऊ दिलं नाही, पण आमच्यावरती कृपा करा आणि आमच्या लेकरांना तेवढं धर्मात घ्यावं.
विठ्ठल पंत तुमचा गुन्हा मोठा, तुमच्या गुन्ह्याची शिक्षा ही मोठीच.
ए दुपारच्या 1 वाजल्या 1. वक्ते बाबाचं चरित्र सांगतं, कधीतरी वाचून बघा. आमचे वक्ते बाबा गुरुवर्य सांगतात,
दुपारच्या 1 वाजल्या मायबाप इंद्रायणी नदीच्या काठावरती माझी इंद्रायणी माई संत गतीनं वाहते दादा. ब्रह्मवृंद समोर बसले, समोर बसणारी लोक जेवण करून यायची मायबाप,
पण माझ्या विठ्ठल पंताच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब सुद्धा नाही मायबाप. वक्ते बाबा सांगतात, विठ्ठल पंत खाली पडलं तर उठवायला सुद्धा माणसं येत नव्हती. एवढी माणसं निडरूड छातीची कशी झाली असतील मायबाप.
रात्रीच्या 10 वाजल्या मायबाप आणि विठ्ठल पंताला सांगितलं, पंत तुमच्या गुन्ह्याची एकच शिक्षा आहे, ती म्हणजे देहांत प्रायश्चित्त.
शब्द ऐकला, अन्नाचा कण पोटात नाही, पाण्याचा थेंब घेतलेला नाही. थरथर कापणाऱ्या विठ्ठल पंतांनी हात जोडले आणि विठ्ठल पंत सिद्धपीठाकडे निघाले.
रात्रीच्या 12 वाजल्या, माझी रुक्मिणी माई वाट पाहते. सकाळच्या 7 वाजता माझा नवरा न्याय मागायला गेलाय,
अजून आला नाही. विठ्ठल पंतांना दरवाजा वाजवला आणि रुक्मिणी मातेला आनंद झाला, न्याय निवाडा झाला आणि माझा नवरा परत आला.
हातामध्ये पाण्याचा तांब्या घेऊन माझी रुक्मिणी माता दरवाजा उघडायला गेली. समोर असणाऱ्या पतीला पाहिलं,
धनी झाला का हो न्याय? हो रुक्मिणी.
काय न्याय केला हो?
रुक्मिणी,
देहांत प्रायश्चित्त घ्यायला लावलंय मला. शब्द ऐकला, अंग थरथर कापायला लागलं रुक्मिणी मातेचं. हातातला पाण्याचा टेंबा धरणीवरती पडावा तांब्या माय बाप.
धनी.